संजयनगर परिसरात मतदान जनजागृती रॅली. स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन. आज दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी आज सांगली विधानसभा मतदारसंघातील संजयनगर परिसरात मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. या मतदान रॅलीमध्ये आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांच्यासहित उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक निवडणूक अधिकारी आशिष बारकुल व इतर अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. सांगली येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातून या मतदान जनजागृती रॅलीला सुरुवात झाली. प्रारंभी सहाय्यक निवडणूक अधिकारी आशिष बारकुल यांनी उपस्थित मतदान जनजागृतीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी मनपा आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांनी सर्वांना मतदानाची शपथ दिली. यावेळी मनपा उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक पुरवठा अधिकारी मीना बाबर, मनपाचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, प्रशासक अधिकारी शिक्षण श्री आठवले, कार्यशाळा प्रमुख विनायक जाधव यांच्या उपस्थितीत मतदान जनजागृती रॅलीला सुरुवात केली. यानंतर ही मतदान जनजागृती रॅली संजयनगर परिसरात नेण्यात आली. या ठिकाणी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्वांना मार्गदर्शन करीत जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण यांनी मतदान जनजागृती करणारी गाणी सादर करीत मतदानाची जागृती केली.
करायचे आहे. आणि मागच्या जर आपण निवडणुकीचे आकडे बघितलो तर आपला मतदान जे टक्केवारी आहे ती राज्यापेक्षा थोडी कमी आहे आणि म्हणून आपली जबाबदारी अजून जास्त आहे की आपल्याला स्वीप ॲक्टिव्हिटीमध्ये घराघरी पर्यंत पोचून आपण जे कारवाई करतोय, जे आपण ॲक्टिव्हिटीज घेतोय आणि मतदानाच्या महत्त्व किती आहे तो महत्त्व आपल्याला प्रत्येक घरी घरी पोचून द्यायचे आहे, जेणेकरून लोकांना माहिती पडेल की त्याच्या मतदानाची महत्त्व किती जास्त आहे. आणि म्हणून त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक घराचे जे जे एलिजिबल वोटर्स आहेत त्यांनी घरातून येऊन 7 मेला मतदान केंद्रात जाऊन त्यांनी त्याच्या मतदान करायचे आहे, जेणेकरून त्यांच्या मतदानाच्या महत्त्व जपून आपल्याला लोकशाही पद्धतीने एक खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जे MP आहेत ते आपल्याला निवडून येता येईल. आपण सगळ्यांनी जे आज सकाळपासून रॅली काढली ती खूप चांगली, खूप सुंदर पद्धतीने शिस्तपूर्वक रॅली होती आणि असेच पुढील आपण ॲक्टिव्हिटी 7 मे पर्यंत करत राहणार आहोत. त्याच पद्धतीने सगळ्यांनी जेव्हा जेव्हा कोणाला एकमेकाशी भेटणार तेव्हा तेव्हा चव्हाण साहेबाच्या गाणी ऐकून द्यायचे आहे की मतदान करायचे आहे, मतदान राजा तुम्ही आहात. तर सगळ्यांनी मतदान करून चांगल्या पद्धतीने निवडणुकीच्या सणात सहभागी व्हायचे आहे आणि 100% मतदान कशा पद्धतीने आपण सांगली विधानसभा मतदारसंघ असो किंवा सांगली लोकसभा मतदारसंघ असो तिकडे 100% मतदान होणार याची खात्री करण्याचा प्रयत्न आपण सगळे करणार आहोत. आज सकाळीपासून सगळे जमलेले लोकांना परत माझ्या वतीने एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.